हनुमंतराय, लक्ष्मी माता यांच्या कृपा आशीर्वादाने नाईक परिवाराच्या अथक परिश्रमातून मांडलेल्या भव्य दिव्य मंदिराची वास्तुशांती कलशारोहण सोहळ्याचं औचित्य साधून आज दीपोत्सव रूपी प्रवचनची सेवा आहे. उपस्थित वयानं ज्ञानानं थोर असणाऱ्या सर्वच मंडळींना या ठिकाणी साष्टांग प्रणिपात. मायबाप माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान एक सुंदर चिंतन मांडतात. ऐका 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 आता. धनुर्धरा तो मातेची या ये उदरा, तो मातेचा सोयरा की तुला पा. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, अर्जुना, एखाद्या आईचं एखाद्या मुलावरती किती प्रेम आहे असं जर विचारलं तर काय सांगता येईल सर? आईचं मुलावरती किती प्रेम आहे म्हणून विचारलं तर ते शब्दात सांगता येत नाही हो. किंबहुना धनुर्धरा जो मातेची ये उदरा, तो मातेचा सोयरा केतुला पा. आईचं मुलावरती किती प्रेम आहे नाही, आईचं मुलावरती निर्व्याज, निरअपेक्ष आणि निष्पाप प्रेम असतं. जसं एखाद्या मुलावरती एखाद्या आईचं निर्व्याज प्रेम असतं. भगवंत म्हणतात, देवी म्हणते, तेवी मी तया. जसं आई मुलावरती प्रेम करते तशी देवी सांगते, तेवी मी तया जैशी असती तैशिया. मुलग काळा आहे का गोर आहे, बोबडं बोलतं का सरळ बोलतं, चालता येतं उत्तम का अपंग आहे, हे आई कधीच बघत नाही. काळ्या पोरावरती तेवढंच प्रेम करते, गोऱ्या मुलावरती तेवढंच प्रेम करते. कदाचित एखाद्या पायानं चालणाऱ्या पोरावरती जेवढं प्रेम करत नाही त्याच्यापेक्षा अपंगावरती अधिक करते. जसं आहे तसं तेवी मी तया जैसे असती तैशिया. जसं आई मुलावरती प्रेम करते तशी देवी सांगते, मीही तुमच्यावरती तितकंच प्रेम करतो. तेवी मी तया जैसे असती तैशिया, काही काय नाकोनिया घेतला पट्टा. मी भक्तांचं रक्षण करण्याकरता हातामध्ये पट्टा घेतलाय म्हणतात. आणि मग एरवी तरी माझी या भक्ता संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोराग्न मागे. मग अशा भक्ताकरता म्हणतात, एखाद्या श्रीमंताच्या बाईनं गरीबाच्या घरात उसनं मागायला जाणं कितपत योग्य आहे सुरेशांना?
श्रीमंताची बाई गरीबाच्या घरात उसनं मागू शकत नाही, तसं तुम्ही माझे भक्त असताना मी समर्थ आहे म्हणते देवी. कोण आहे? मी समर्थ आहे आणि माझ्या दारात येणाऱ्याला कुणालाही हा मी कमी ठेवत नाही. माझी भक्ती करणाऱ्या भक्ताचं मी सर्वस्व पाहतो. एकंदरीत ओवीचा भाव आहे. काहीस चिंतन मांडताना उपमा दिली आईची आणि आईची उपमा देऊन इथं रूपकातून देवीचं महात्म्य वर्णन केलं. नाही, बोलू नका, बोलू नका, बस बोलू नका माऊली, बसा. हा. आईचं रूपक केलंय आणि आईच्या रूपकातून हे मांडलेलं आहे. आईच काय म्हटलेलं आहे? कारण जगताच्या पाठीवरती अनेक नाती आहेत. स्त्रीत्वामध्ये येताना सुद्धा बाई वेगळी आणि आई वेगळी. बाई कुणाला म्हणतात? हा, जिला अपत्य नाही तिला. आई कुणाला म्हणतात? एखादं तरी तिला अपत्य व्हावं आणि अपत्य नसेल तर आई कधीच म्हणता येत. अपत्य ज्याला झालं तिलाच विचारावं आई म्हणजे काय. मग पुरुषाला आई होता येतं का? होता येईल नामदेवांना, पुरुषाला आई होता येईल, पण कसं? एखादी आई हा आपल्या पोटात जळू वाढायला लागला, दोन महिन्याचा जळू झाल्यापासून नऊ महिने होईपर्यंत ती काम करताना, शेतात जाताना, झोपताना, क्रिया करताना आपल्या बाळाला सोबत घेऊन करते. कदाचित तशी अवस्था एखाद्या पुरुषानं आई जशी पोटात बाळ घेऊन राहते तसं एखादा दगड, एखादा वीट जर किलोभराचा पोटाला बांधून सगळं करताना, फाट्यावर जाताना, अजून काय करताना बांधून घेतला तर त्याला सुद्धा आई पण आल्याशिवाय राहत. आई म्हणजे कुठपर्यंत आहे सांगतो तुम्हाला. बाई वेगळी, आई वेगळी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचा आत्म्याला साक्षात्कार करून देण्याचं नातं म्हणजे जगात आई आहे. आता त्या आईचं किती मुलावरती प्रेम असतं, किती प्रेम असतं, त्याला शब्द त्याला शब्द नाहीत. किती मुलावरती प्रेम असतं. चालता चालता माझ्या मुलानं स्वतःच्या पायावर चलावं आईची इच्छा असते. आमच्यासारखी मुलं ज्या दिवशी मोठी होतात ना, परिस्थिती नाजूक असते आईची, आणि आईची इच्छा एकच असते, माझ्या नाजूक परिस्थितीत असताना मला जे दिवस आलेत, माझी परिस्थिती जी नाजूक आहे ती माझ्या मुलांना येऊ नये याकरता रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाचं काड, रक्ताचं पाणी करते आणि मग त्या जन्मलेल्या बालकानं स्वतःच्या पायावर उभं राहावं. कुणाची इच्छा आहे?
चालता चालता माझ्या मुलानं स्वतःच्या पायावर चलावं ही आईची इच्छा असते. चालता चालता मुलग स्वतःच्या पायावर चालायला लागतं आणि चालायला लागलं की मग चालता चालता माझ्या मुलानं स्वतःच्या पायावर चलावं म्हणणाऱ्याच आईला घरातून चालती हो म्हणतो. काय आला देव, काय आला देव, काय आली देवी? दुर्गा मातेच्या निमित्तानं दररोज देवळात येऊन बसला आणि आईला जर लात मारायला लागला तर किंबहुना धनुर्धरा मातेची या ये उदरा, तो मातेचा सोयरा की तुला पा. किती आईचं प्रेम आहे मुलावर, शब्दात सांगता येत नाही हो. किती प्रेम आहे, किती प्रेम आहे तिचं नाही सांगतायत. किती प्रेम आहे हे जर सांगितलं ना, या जगताच्या पाठीवरती निरपेक्ष प्रेम करणारी फक्त जगात आई आहे. पण एवढं असताना सुशिक्षित लोकांना आई समजली. घर चांगलं बांधलं की त्याला वाटतंय माझ्या म्हातारीनं फरशी राड करावी. तिची पत्नी सांगते, एकतर म्हातारी तुमची घरात नसेल तर मी, पर्याय कोणता तुमचा तुम्ही ठरवा. का आम्ही घाणलेल्या बांधलेल्या घरात फरशी दिवसभर रस्त्यात फिरते, म्हातारीनी संध्याकाळी बांधलेल्या नवीन घरातल्या फरशीत येते. मग ती सांगते तुमची म्हातारी तरी राहील नाही तर नाही इलाज होतो मुलाचा गावडे साहेब. आणि मग कुठंतरी एखाद्या वृद्धाश्रमात कुठंतरी म्हातारीला पाठवतो. दुर्गा मातेच्या निमित्तानं आलेल्या हाबपचं प्रवचन ऐकतोय आणि संध्याकाळी म्हणतोय ऐकलीस का ग? काय ऐकून आलोय, बरं वाटलं नाही, कारण बाप आयुष्यात तारुण्यात असताना निघून गेला. हा भावकी त्रास होता, पण माझ्या आईनं कष्ट केलं, कुणाची धुनी भांडी घासली, कुणाची सेवा केली आणि करता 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 माझ्या आईनं मोठं केलंय. इच्छा एकच आहे. हा खरं सांगा, दहा लाखाच्या गाडीत पुढच्या सीटवर कोण? दहा लाखाच्या गाडीत पुढच्या सीटवर कोण? कोण? मालकीन नसली तर बरं आहे, असू दे सुरेशांना. हा बाईला बसून घेतलं पाहिजे पत्नीला, पण सुशिक्षित लोकांचं फॅड सांगतो ऐका. हा पुढच्या सीटवर दहा लाखाची गाडी सर, आणि पुढच्या सीटवर बसण्याला कुत्र कुत्र. सुशिक्षित लोकांचं फॅड. दररोज कुत्र्याला ताजा ब्रेड, दररोज कुत्र्याला नॅपकिन पुसायला, आणि दररोज त्याला खायला ताजा ब्रेड, नॅपकिन, आणि दररोज त्याला साबण. खरं सांगा यातलं आईला काय लागतंय? खरं सांगा यातलं बापाला काय लागतंय? हा अहो ओढ्याखालचे नदीकाठाचे रिंगे गोळा करून धुणं धुतलेली म्हातारी, हा, फारशी गरज तिची लागत नाही हो. आमचा भ्रम आहे आम्हाला. हा, एकच सांगू तुम्हाला, तुमच्या आई बापाला फार मोठं जतन करता आलं नाही चालेल, एक काम करा, आलिशान बंगल्यात आणता आलं नाही तर चालेल, फक्त एक काम करा, दाटी वाटीनं तुमचे जनावराचा गोठा असेल ना, दहा जनावरं बांधली असेल, अजून जरा दाटीनं बांधा आणि म्हातारी म्हाताऱ्याला तिथं ठेवा. घरातून बाहेर पडताना एक खिशात भाकरी खिशात घाला, गाडीवरून किक मारा. हलकर्णीतून तुम्ही जर मानगावच्या शाळेत मास्तर म्हणून जात असाल, असल कोण तर लागून घ्यायचं नाही हं, नाहीतर उद्या अडचण होईल. हा, हलकर्णीतून मानगावच्या नऊ महाराष्ट्रामध्ये एखादा मास्तर असेल ना, किक मारताना गाडीची खिशात भाकरी घालायची आणि किक मारून गोट्याच्या दिशेनं जायचं. गोट्याकडे जाताना दारात उतरायचं सुद्धा नाही, गाडीवर तसंच उभं राहायचं, खिशातली भाकरी काढायची आणि मग आई बाप बसलेल्या त्या गोट्यात फेकायची. गव्हाणीत पडले का शेणात पडले, मातीत पडले, मुतात पडले, बघू सुद्धा नको. हा, मालक आल्यानंतर जसं जनावर कान टवकारून बघते ना, तशी माय, हा तशी माय आणि बाप बघत असतील. आलं पोरग, ताटातली नाही मुतात पडलेली भाकरी म्हातारी उचलून घ्यायचा प्रयत्न करते, तोडायचा प्रयत्न करते. इतकी वातड झालेली भाकरी आहे, केवढी वातड झाले, अंगात ताकद नसणारी म्हातारी भाकरी तोडायला लागली हो. बघायला लागल्यानंतर भाकरी तुटत नाही. मग म्हातारा म्हणतोय, ऐकलं नाहीस माझं, सांगत होतो हे आमचं बरं होतं, जिथं राहत होतो तिथं ताजं सगळं मिळत होतं, पण ऐकली नाहीस. सहज ती भाकरी मोडून घेते आणि रागात भाकरी मोडताना जर्मनच्या प्लेटीत पाणी घालते, कालवते ते, आणि कालवून झाल्यानंतर दोघं खायला लागतात. त्यावेळेला पती म्हणतो म्हातारीला, मगापासून खूप बोलत होतो पण एकही शब्द उलटा बोलली नाहीस, हा का बोलली नाहीस? म्हातारी म्हणते, खरं सांगू, खरं सांगू, वृद्धाश्रमात सगळं ताजं मिळत होतं, ताजा ब्रेड, ताजं दूध, सगळं ताजं मिळत होतं, पण खरं सांगू, हा माझ्या बायानं फेकून टाकलेल्या भाकरीत जी चव आहे ती वृद्धाश्रमातल्या ताज्यात नाही हो. हा, कुत्र्याला कितीही अमरांना पुसा, कुत्र्याला दररोज ताजा ब्रेड घाला आणि दररोज त्याला आंघोळ घालताना लाईफ बाईनं लावून धुवा, एक दिवस कुत्र चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आईला फेकून भाकरी टाका, माझ्या पोराचं कल्याण होऊ दे म्हटल्याशिवाय राहत नाही. हिचं नाव आई.
कारण निर्व्याज प्रेम पोरावर आई करते, निर्व्याज प्रेम आई करते. आता ती आई जशी मुलावरती प्रेम करते ना, तशी देवी म्हणते माझे भक्त जे कोणी येतात, जशी आई मुलावरती तो काय देतो काय घेतो काही बघत नाही, तशी देवी तुम्ही काय घेऊन आला हे कधीच बघत नाही. तुमचा हार कशाचा आहे, तुम्ही मोदक आणलाय काय, तुम्ही लाडू आणलाय काय, तुमच्या दुर्डीत किती पद्धतीच्या निवऱ्या आहेत ती बघत नाही. देवी फक्त तुमचा भाव बघते. देवी मी तया जैशी असती तैशी या, आणि काही काय ना कोणी या घेतला पट्टा. मग ती आई जसं मुलाचं सर्वस्व करण्याकरता जशी आई तळमळ करते तशी देवी म्हणते माझा भक्त माझ्याकडे आल्यानंतर त्या भक्ताचा भाव बघतो आणि मग त्या भक्ताकरता हा मी सगळं तिचं रक्षण करतो. एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता काय, समर्थाची कांता कोराग्न मागे, मग त्याला चिंता करायची गरज, त्याला चिंता करायची गरज नाही हो. ते कसंही असू दे, खरं सांगा हो, खरं सांगा, माहेर किती श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे, माहेर किती गरीब असू देत किंवा श्रीमंत असू देत, सासरात सगळं आहे, तूप मिळतंय, राहायला बंगला आहे, सगळ्या वस्तू आहे, पण माहेरातला आनंद सासरात आहे? खरं सांगा, माहेरातला आनंद सासरात? सासरात कोण कोण असतंय? सासरा असतो, सासू असते, दीर असतो, ननंद असते, भाऊजय असते, नवरा असतो. माहेरात कोण कोण असतं? आई असते, बाप असतो, बहीण असते, भाऊ असते. हा, या जगताच्या पाठीवरती जसं माहेरातली आई मुलीवरती प्रेम करते, देवी म्हणते या माहेरात आलेल्या माझ्या माहेरवासिनीनो माझ्याकडे आला ना, मी समर्थ आहे. किती समर्थ आहे, कुठपर्यंत आहे सांगू तुम्हाला, व्यवहारातलं उदाहरण देतो आणि प्रवचन संपवतो. माहेरातला आनंद कुठपर्यंत आहे, बऱ्याचशा माहेरवासिनी आज आलात म्हणून सांगतो, तुमच्या माहेरातला आनंद कुठपर्यंत आहे खरं सांगू, तुमची आई जिवंत आहे तोपर्यंत, तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आयुष्यातली आई निघून जाईल, तुमचा बाप निघून जाईल, त्या दिवशी तुम्हाला समुद्र तुमचा प्रेमाचा आटेल. कारण आई नसलेल्या माहेरवासिनीला विचारा, आई असताना काय परिस्थिती आणि आई नसताना काय परिस्थिती. हलकर्णी सारख्या गावातली मुलगी नाईकवाड्यातली लांब गावातल्या नाईकवाड्यात दिलेली असावी, लांबचा पल्ला आहे हो. आणि पाच वर्ष लग्नाला झाली, वर्षातून कधीतरी एखाद्या दिवशी ती माहेरवासिनी माहेरातनं सासरात जायची. बरेच दिवसानंतरचा निरोप आला आणि म्हातारीची इच्छा झाली, माझी मुलगी पाच वर्ष झाली वर्षातून एखाद्या सणाला आली नाही, कारण परिस्थिती नाजूक होती. लग्न लावून देताना माझ्याकडे पैसा नव्हता, बापानं अगोदरच जमीन गहाण ठेवली होती, काया मण्यामध्ये नुसता एक डांपी घालून तिला संसाराला लावून दिलंय. आणि त्या दिवशीपासून मुलगीला त्यांच्या सासरातल्या लोकांनी पाठवूनच दिलं नाही. मग मायेचा इलाज झाला. पासष्ट वर्षाच्या वय ओलांडलेल्या, ऐका लक्ष देऊन, म्हातारीनं निरोप झाडला, पोराला सांगते, एक काम कर रे, आता वय झालंय, आता सोसवत नाही, आता पेलवत नाही, एक काम कर, फक्त तिला निरोप दे, माझ्या पोरीला एकदा डोळे भरून बघतो आणि मग माझं पिकलं पान झडून सोडतो. निरोप घेऊन मुलगा निरोप देतो माहेरातला सासरात, मुलीला निरोप जातो, तुझी आई अंथरुणात आहे, ऐका लक्ष देऊन ऐका, बोलू नका. तो ती मुलगी, हा तुझी आई अंथरुणात आहे, फक्त भेटायची इच्छा आहे. अस्वस्थ होते म्हातारी, अस्वस्थ होते मुलगी, रात्रभर झोपत नाही, सकाळी उठते, यायची इच्छा करते, पण इच्छा करताना चूल पेटत नाही म्हणून तशीच सुरेशांना तुमच्यासारख्या शेतात जाते. दिवसभर काम करताना काबाड कष्ट करते. दोन वाजतात, दोन वाजता कुणीतरी येते आणि मग मालकीन भाकरी घेऊन येते. दहा जणी शेतातल्या डबा सोडतात. दररोजची भाकरी खाणारी आज भाकरी खायला विसरते, तोंडात भाकरी जात नाहीत. विचारतात जवळच्या बायका, का ग दररोज भाकरी खातीस, सकाळी दहा वाजता आलीस, दोन वाजेपत्र कधी दोन वाजले कळत नाही, कारण तुझ्या बोलण्यामुळे माणसं तुला प्रत्येक शेतात बोलवतात. आज अशी अडचण काय? ती म्हणते काय नाही, माहेरातला निरोप आलाय, आई आजारी आहे, अंथरुणात पडले, फक्त एकच झालंय, मग काय गेली नाही. गेलो असतो पण पोरं उपाशी राहतात म्हणून गेलो नाही. जवळच्या सांगतात हे दररोजच आहे, आई एकदा पिकलं पान झडून गेलं की भेटत नाही, जावं लागेल तुला. रात्रभर पुन्हा येते, झोपत नाही, सकाळी उठते आणि मग बघते करायला पीठ भाकरीचं, पण दोन भाकरीचंच पीठ शिल्लक आहे. कशा बशा दोन भाकरी करते, वांगड नसतो घ्यायला. तिका मिठाची पूड नामदेवांना भाकरीवर घालते माहेरवासिनी. तुटक्या बंदाची पिशवी घेते, पायात चप्पल तुटलेले आहेत आणि मग हलकर्णीपासून हलकर्णी फाट्यापर्यंत चालत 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 जाते आणि तिथून पद्धतीनं पुन्हा पुन्हा गाडीत बसते. एसटीत बसून आपल्या माहेराच्या दारात उतरते. माहेराच्या दारात उतरली दारात की तिथून पाच मैल अजून माहेर. एसटीतून उतरल्यानंतर दरवाजा लावतो एसटीचा कंडक्टर, बेल वाजवतो, गाडी पुढे जाते आणि उन्हाचं रस्त्यावर उतरल्यावर कळते एसटीतच चप्पल राहिली.
चप्पल नसणारी माय समोर उतरते आणि मग तिथून पाच मैल अंतर चालत हा हलकर्णी फाट्यापासून हलकर्णी गावापर्यंत येते. दारात आल्यानंतर भर उन्हाचा तडका चट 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 पायांना भाजत असतं. दारात येते तर भावाचं पोरग दारात बसलेलं असतंय. माहेरातला आनंद सांगतोय म्हणून ऐका ऐका. हा बारातलं माहे पोरग भावाचं बघतय, आत्या आले आणि मग आईकडे जातय, आई काय झालं, आत्या आल्या आत्या. म्हातारी म्हणते थांब म्हणावं तिथंच लेकीला. दोन नातवांना बोलून घेते, दोन्ही बाजूचे हात धरते आणि मग धरून दोघांना सांगते, टोपलीतला भाकरीचा तुकडा आण रे. एक नातू टोपलीतला भाकराचा तुकडा आणतो, जवळ जाते आणि मग दोन्ही बाजून दोन भाकरीचे तुकडे वळण टाकते, कडा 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 बोट मोडते आणि मग विचारते लेकीला, कशी आहेस ग बाळ? लेक सांगते, आई खरं सांगू, पाच वर्षात जे काही भोगलंय, जे सोसलंय, जे पेललंय ते शब्दात सांगता येणार नाही, पण एकच आहे, तक्रार करायची नाही. हे तुझी शिकवण आहे. बांधिल्या खुंट्याशी धेनूचे चरणे, गोट्यात बांधलेल्या गायीनं आणि ज्या घरात दिलंय त्या बाईनं तक्रार करायची नसते. ही आई तू दिलेली शिकवण आहे. परिस्थिती खूप नाजूक होती, दररोज दारू पिऊन नवरा मारण करत होता, पण आई बापाच्या नावाकरता आयुष्य घालायचं म्हणून घातलंय. आज काय, आजपर्यंत दुःख झालंय, पण तुला भेटल्यानंतरचा जो आनंद आहे, आता पाच वर्षाचं दुःख विसरलो. बाई मुलगीनं आईला आणि आईनं मुलगीला मिठी मारली. आजी बरवे झाले माझे माहेर भेटले, डोळा देखिला निवारिला. एकमेकाला मिठी मारली आणि मारलेल्या मिठीतच आनंदाच्या बाबतीत म्हातारीनं पोरीच्या मिठीतच मिठीतच प्राण सोडला. मेली म्हातारी हो. ढसा ढसा रडणाऱ्या माहेरवासिनीनं विधी संपली, तिसरा दिवस संपला, दहावा दिवस संपला, पुन्हा माहेरवासीन होती तशी सासरात गेली. सहा चार महिने झाले आणि आठवण झाली. आई मेल्यानंतर भावाचा संसार चाललाय तरी कसा बघण्याकरता पुन्हा त्या गावातून स्टँडवर, स्टँडवरून एस टीनं, एस टीतून पुन्हा हलकर्णी फाटा आणि हलकर्णी फाट्यापासून पुन्हा चालत नाईकवाड्याच्या रस्त्यानं माहेरवासिनी आली. दररोजच्या पद्धतीने आली. अंगणात त्या दिवशी मात्र थांब म्हणणार भावाचं मुलगं नव्हतं आणि आई आत्या आले म्हणणारी आई त्या दिवशी नव्हती. दारात उभं राहिली, बघितली दहा मिनिटं कोणच हाक मारत नाही. डपटप पाय जड अंतकरणानं पुढे गेले, घराच्या पोर्चवरती पाय ठेवला, दहा मिनिटं उभं राहिली आणि हॉलकडे बघते तर हॉलकडे बघताना समोरच्या घरातली भाऊजय टीव्हीचा रिमोट चालू करून टीव्ही बघायला बसले. नंदेला पंधरा मिनिटं येऊन झाली, ऐका ऐका ऐका, पंधरा मिनिटं नंदेला येऊन झाली, पण त्या नंदेला साधं भाऊजाईने विचारपूस केली नाही, कवा आलीस म्हणून सुद्धा टप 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 डोळ्यातून अश्रू टाकते. आई असती तर दारात उभं राहिलो नसतो, बाप असता तर दारात उभं राहिलो नसतो. परिस्थिती नाजूक होती, एक वेळचं जेवण मिळत नव्हतं, पण आईनं आईनं मुलगी आल्यानंतर वाट बघायची आणि ही परिस्थिती पाहिल्यानंतर माहेर वासनीच्या अश्रूचा बांध फुटला, पदर खुपसू लागली आणि रडता रडता भाऊ आला, विचारला अक्का कधी आलीस ग? हे दादा अर्धा तास झाला रे येऊन, मग अजून अजून दारात उभं का? होय दादा दारात उभं राहिलो रे, हॉलमध्ये तुझी बायको रिमोट घेऊन टीव्ही बघायला लागले, अर्धा तास झाला वाट बघतोय, आत ये सुद्धा म्हणत नाही. आई असती तर दारात उभं राहिलो नसतो, बाप असता तर दारात उभं राहिलो नसतो, आई नसताना आज परिस्थिती काय हे कळून चुकलं, लक्षात आलं, या लक्षात आलं हो. आणि आल्यानंतर मग सांगितलं, समोर बसणाऱ्या माहेरवासिन्यात, समोर बसणाऱ्या, चला बसा, समोर बसणाऱ्या माहेरवासनी आहात, समोर बसणाऱ्या या मंदिरात, या प्रांगणात भाऊजयात, एकच सांगेन तुम्हाला आजच्या दुर्गादेवीच्या निमित्तानं अधिक काही न सांगता आलेल्या सगळ्या भाऊजयांना सांगेन, तुम्ही तुमच्या नंदाना फार काही देता आलं नाही तर देऊ नका. आलेल्या नंदेला तुम्ही खाताय त्यातलंच खायला द्या, तुम्ही पिताय त्यातलंच प्यायला द्या, तुम्ही राहताय तिथंच राहायला द्या. जाताना तिला साडी देता आली नाही तर चालेल, ते आपल्या खनवटीला शंभर बांधून घेऊन येईल, हलकर्णी फाट्यावर जाऊन आपल्या पोराला एक ड्रेस, आपल्याला एक साडी घेईल आणि माहेरातून सासरात गेल्यानंतर माझ्या भाऊजाईनं दिलं म्हणून सांगेल. एवढं जर केलं तर तुमची ननंद तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि दारात उभं राहून सांगेल माझ्या भावाचं कल्याण होऊ देत. आणि ज्यांचा ज्यांचा ज्या ज्या बहिणींचा भावावरती हात ठेवून वरद असताय ते ते भाऊ या जगात सुखी झालेत. कारण ती ती कोण आहे? ती माहेरवासिनी दुसरी कोणी नसून दुर्गेचं स्वरूप आहे. आणि अशी दुर्गा माता जर तुमच्या माझ्या अंतःकरणात रुजावी अशी वाटत असेल तर मग काय, ते बी मी तया जैशी असती तैशी या, काही काय ना कोणिया घेतला पट्टा, एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता. आई असलेल्या मुलीला कधीच दुःख होत नाही, दुःख करायची परिस्थिती आई आणूच देत नाही. जशी असते ना तशी अवस्था हा भक्ताची सुद्धा असते. देवी सुद्धा म्हणते आई असताना हा बाळंतपणात आलेल्या मुलीला आई नसताना बाळंतपणात आली की विचारा काय तिची परिस्थिती असते.
अरे संकटात असणाऱ्या भक्तांना देवी म्हणते, जशी आई तुमच्यावरती प्रेम करते तसे मी तुमच्यावरती प्रेम करतो. फक्त ते करताना तुम्ही त्या देवी करता समर्पण भावनेनं श्रद्धेनं शरण गेलं पाहिजे. आणि जो देवीला अनन्य भावाने शरण जातो त्याची सगळी संकट देवी दूर करते. पुंडलिक वरदारी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. आहे तसंच बसा. चला टाळकरी वेळ नको, या पकावच घ्या. चला मान्यवर आलेत ना, नावं फक्त एकदा पुकारा सगळ्यांची, कोण राहिले तर येऊ द्या तोपर्यंत. चला चला जरा इथं पाणी द्या. हे माईक.